आजचा दिवस हा आम्हा सर्व तिन्ही शाळातील विद्यार्थी, शिक्षक या संस्थांचे कुटुंबप्रमुख म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो, आदराने पाहतो, असे विकासभाई सावंत यांचा बासष्टावा हा वाढदिवस आहे. आणि हा कार्यक्रम व्हावा हे गेल्या दोन दिवसामध्येच ठरलं. नेहमी साहेबांना मोठ्या प्रसिद्धीची अपेक्षा नसते, त्यांना ती ते आवडतही नाही असा माझा अनुभव आहे. आणि जेव्हा जेव्हा ते अशा प्रकारे अशा कार्यक्रमामध्ये उपस्थित राहतात तेव्हा त्यांचं जे वक्तव्य असतं, जे भाषण असतं ते खूप विचार करायला लावणारं, थॉट प्रोव्होकिंग ज्याला आपण म्हणतो असे, आणि आपल्या भाषणाला समोरच्या प्रेक्षकांच्या अंतरंगापर्यंत पोहोचण्यासाठी आपण मांडतो ती भूमिका कशी योग्य आहे त्याचं अनुकरण सर्वांनी करावं अशासाठी एखादी गोष्ट ते नेहमी सांगतात. हा आजकालचा त्यांच्या भाषणामधला मी ऐकलेला, पाहिलेला, जवळून पाहिलेला अनुभव आहे. त्यांच्याबद्दल डॉक्टर सुमेधा नाईक आणि मुळीक टीचरनी खूप भरभरून सांगितलं आहे. त्यांचा तो हसतमुख चेहरा आणि प्रसंगी कठोर त्यांचं बनणं या स्वभावाच्या विरुद्ध जरी वाटत असला तरी प्रेमळ भाव हा त्यांच्या मनामध्ये नेहमी असतो. आपला शिक्षक, आपला कर्मचारी, त्याच्यावर कोणत्या प्रकारचा अन्याय होऊ नये अशा प्रकारची संस्थेने भूमिका घ्यायची असते आणि ती भूमिका सतत विकासभाईंनी घेतलेली आहे. आज आपण ज्या व्यासपीठावर उभे आहोत त्यावेळी मुळीक टीचरनी सांगितल्याप्रमाणे काही सुविधा नव्हत्या, तरीसुद्धा आरकडीचं स्नेहसंमेलन पाहण्यासाठी हजारो लोक या ठिकाणी जमा व्हायचे. अशा काही शाळेच्या भौतिक गरजांचा विचार करून संस्थेच्या मदतीने साहेबांनी हा एक प्रकल्प उभार केला, उभारला.
जुन्या काळामध्ये जी आपली संस्था होती त्या संस्थेचे लोक एक एक रुपया जमा करून संस्था कशी टिकून राहील याचा प्रयत्न करत होते. आणि चतुर्थीच्या सणाच्या आदल्या दिवशी शिक्षकांना काहीतरी चार पैसे गणेश चतुर्थीसाठी आवश्यक मिळावे त्यासाठी ते पैसे गोळा करत, कोणाला पाच रुपये कोणाला सहा रुपये शिक्षकांना त्यावेळी आदल्या दिवशी दिले जात असे. पण आता ती परिस्थिती राहिली नाही. पण तो सगळा इतिहास साहेबांना नव्वद सालापासून किंवा त्यापूर्वीपासून माहीत असल्यामुळे नव्वद सालामध्ये ते या संस्थेचे अध्यक्ष झाले आणि तिथपासून या शाळेच्या परिसराला एक वेगळाच अनुभव यायला लागला असं म्हटलं तर वावगं ठरत नाही. त्यांच्या आजच्या या दिवशी त्यांना मी शुभेच्छा देतो, आशीर्वाद देतो. आणि माझे संस्कृत विषयाचे गुरु ते दासू सावंत सर आणि मलबेबाई यांच्याकडून शिकलेल्या संस्कृतच्या चार ओळी या ठिकाणी मी त्यांच्या शुभेच्छाच्या निमित्ताने वाचून दाखवतो. त्या ओळी अशा आहेत. सुदिनम सुदिनम जन्मदिनम तव, सुदिनम सुदिनम जन्मदिनम तव, भवतु मंगलम जन्मदिनम, भवतु मंगलम जन्मदिनम, विजयी भव सर्वत्र सर्वदा, भवतु मंगलम जन्मदिनम, भवतु मंगलम जन्मदिनम. धन्यवाद.